स्वच्छता रनचे आयोजन करून स्वच्छता हि सेवा मोहिमेचा समारोप. स्वच्छता हि सेवा दोन हजार चोवीस अभियान अंतर्गत नागरिकांमध्ये स्वच्छतेबाबत वर्तणूक बदल घडवण्यासाठी विविध उपक्रम घेण्यात येतात. त्याचाच एक भाग म्हणून पालघर तालुक्यात ग्रामपंचायत सरावली येथे स्वच्छता रनचे आयोजन करून आज या उपक्रमाचा समारोप करण्यात आला. जिल्हास्तरीय स्वच्छता रन दोन हजार चोवीसमध्ये जिल्हाधिकारी गोविंद बोडके, मुख्य कार्यकारी अधिकारी भानुदास पालवे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रशेखर जगताप, महिला आणि बालकल्याण विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रवीण भावसर, पाणी स्वच्छता विभागाचे प्रकल्प संचालक धनराज पांडे, पालघर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी नरेंद्र रेवंडकर आणि ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक, जिल्हा पाणी कक्षातील सल्लागार, तालुका समन्वयक, ग्रामपंचायतीमधील नागरिक आणि शिक्षक, शालेय विद्यार्थी यांनी सहभाग घेऊन स्वच्छतेचा संदेश दिला. स्वच्छ भारत मिशन अंतर्गत महात्मा गांधी यांच्या जयंतीचं औचित्य साधून दिनांक दोन ऑक्टोबर हा दिवस स्वच्छ भारत दिवस म्हणून साजरा केला जातो. त्यास अनुसरून दरवर्षीप्रमाणे स्वच्छता ही सेवा मोहीम दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस ते दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीत गावस्तरावर ग्रामपंचायती अंतर्गत स्वच्छतेचे जनजागरण करण्याकरिता विविध उपक्रम राबवण्यात आले. या वर्षीच्या स्वच्छता ही सेवा दोन हजार चोवीससाठी स्वभाव स्वच्छता, संस्कार स्वच्छता ही थीम निश्चित केली होती.